काळखेडे येथे सत्संग व लंगर कार्यक्रम संपन्न. जामनेर तालुक्यातील काळखेडे येथे शुक्रवारी सत्संगाचा कार्यक्रम उत्साहात अन भक्तिभावात पार पडला. या कार्यक्रमात महात्मा बंडूजी पाचोरा यांनी उपस्थितीत संगतला सद्गुरू संदेश प्रसारित केला. लंगर प्रसादीचा कार्यक्रम विजयजी पारधी यांनी केले. हा कार्यक्रम काळखेडे गावात भरतजी महात्मा यांच्या घरासमोर हा सत्संगाचा कार्यक्रम झाला. यावेळी विचारामधून डांभुर्णी येथील गोकुळ परदेशी महात्मा, गोपाल महात्मा, प्रकाश महात्मा पाचोरा, ठाकरे महात्मा, विजयजी मुख्य महात्मा बेटावद, विठ्ठल महाराज शेंदुर्णी, पुष्पा परदेशी बहिणजी पिंपळगाव बुद्रुक, सृष्टीशैले बहिणजी काळखेडे, सांधा कोळी बहिणजी काळखेडे, भरत परदेशी महात्मा, धनराज चव्हाण महात्मा काळखेडे यांनी गीत व विचार मांडले. कार्यक्रमाचे सुसंचलन अरविंद परदेशी महात्मा काळखेडे यांनी केले. या कार्यक्रमाला काळखेडे, राजनी, बेटावद, सोनारी, पिंपळगाव बुद्रुक, डांभुर्णी, कापूसवाडी आदी गावातील नागरिक, महिला, भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सतीश पाटील, Divya Maharashtra News, जामनेर.
गटवासी प्रभु अविनाशी करता.